अंमलबजावणी व्हावी या संदर्भातला लढा धनगर लढवय्या योद्धा आमच्या असणाऱ्या तालुक्याचं मतदारसंघाचं भूषण दीपक भाऊ बोराडे यांच्या नेतृत्वाखाली तमाम असणाऱ्या धनगर बांधवांनी गेल्या 3 दिवसापासून जो लढा उभा केला त्याला दूरदर्शनच्या माध्यमातून, फेसबुक, युट्यूबच्या माध्यमातून प्रचंड असा प्रतिसाद पाहायला मिळतोय. खरं म्हणजे जालना जिल्हा आंदोलनाची असणारी कर्मभूमी, लढा कशा पद्धतीने लढवावा पूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर भारतातून असणारा जगाचा सुद्धा याच्यावर नजर टाकावी असा असणारा ऐतिहासिक वारसा या जालन्याने पुढे नेला आणि त्यामध्ये सुद्धा माझा धनगर समाज कुठेही कमी नाहीये. न्याय हक्कासाठी एकत्र येऊन सामाजिक समरसता कशा पद्धतीने विचलित न होता एक आदर्शवत असणारा लढा माननीय दीपक भाऊच्या नेतृत्वाखाली उभा आहे. दीपक भाऊचं कार्य त्यांनी घेतलेला आतापर्यंत असणारी जी गोष्ट हातात घेतली ती कशा पद्धतीने पुढे नेली या जिल्ह्याला, या मराठवाड्याला, या महाराष्ट्राला सुद्धा सर्वश्रुत आहे. एखादी गोष्ट अन्यायकारक असेल तर त्याविरुद्ध कशा पद्धतीने आवाज उठवावा, मग ती कशाची भीती न बाळगता, कोणत्याही गोष्टीचं आमिष आणि लालूचला बळी न पडता या असणाऱ्या दीपक भाऊनी वास्तविक पाहता हे सिद्ध केलंय. आणि हे सिद्ध केल्याच्या नंतर कुणाची सुद्धा मानसिक भावना निर्माण व्हावी, एक अत्यंत असणारा समाजाच्या हितासाठी एखादा विषय हातात घेतो आणि त्या संदर्भातला असणाऱ्या लढ्यासाठी आपण सुद्धा त्या पाठीमागे उभं राहावं असा तमाम असणाऱ्या नुसत्या धनगर समाजाचीच नव्हे तर इतर समाजाची सुद्धा भावना होणं साहजिकच आहे. त्या दृष्टिकोनातून आम्ही सुद्धा माजी आमदार चंद्रकांत पुंडलिकराव दानवे, आमचा पूर्ण परिवार, माझे मोठे भाऊ सुद्धा इथं बबनराव दानवे उपस्थित आहे, मी आहे, माननीय शिवाजीराव आहे. दीपक भाऊच्या संदर्भामध्ये जे जे लढे हातात घेतले वास्तविक पाहता वाखाणण्याजोगे. एक उदाहरण फक्त देण्याचा प्रयत्न करेल. धनगर समाजासाठी वसतिगृह शासनाने जे 100% अनुदानित देण्याचा प्रयत्न केले, खऱ्या धनगर समाजाला त्याचा न्याय हक्क मिळत नाही, त्यांना लाभ होत नाहीये, ही गोष्ट ज्यावेळेस प्रकर्षाने असणारी जाणवली, त्यांनी अनुभव घेतला आणि अनुभव घेतल्याच्या नंतर मग माननीय दीपक भाऊ बोराडे असतील, माननीय बळीराम तात्या खटके असतील, त्याचबरोबर आपल्या धनगर समाजाच्या वाघीण शोभाताई पांढरे असतील, यांनी सुद्धा अथक लढा भगवानराव पात्रे,
भगवानराव मातले.
हा भगवानराव म्हात्रे हे सुद्धा त्यांच्या खांद्याला खांदा देऊन सहभागी होताना आपण सगळे पाहिले. वास्तविक पाहता तो लढा बंधूंनो साधा नव्हता. दिसायला वर वर जर वाटणारा असेल तर त्याच्यामध्ये असणारे जे पांढरे बगळे गद्दार झालेले या जिल्ह्याचेच नव्हे तर राज्याचे नव्हे तर केंद्राचे सुद्धा नेतृत्व करणारे बलाढ्य असणारे पुढारी त्यामध्ये होते. आणि असंख्य आमिष दीपक भाऊ आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना आले असतील. वास्तविक पाहता ते आमिष घेऊन ते करोडपती सुद्धा होऊ शकले असते, परंतु माझ्या समाजाच्या हितासाठी मला समाज महत्वाचा आहे हा उदात्त हेतू ठेवून त्यालाही सुद्धा लात मारून तिलांजली देण्याचं काम या असणाऱ्या बहादर दीपक भाऊ आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी केलं. बंधूंनो, त्या विषयात मी जास्त जाणार नाहीये, पण आदर्श निर्माण कशासाठी करणं, कोणासाठी आणि कोणाच्या कशाच्या माध्यमातून निर्माण होतोय? एखाद्या परीक्षेची वेळ असते आणि त्या परीक्षेत माणूस निस्वार्थ भावनेने पास होतो, त्यावेळेस समाज आणि इतर सुद्धा सुद्धा त्या नेतृत्वाच्या पाठीमागे उभा राहतो. तो लढा अजून त्यांनी सोडलेला नाहीये. नाव त्यांचं दीपक आहे. अकबर आणि बिरबलाची असणारी एक अर्धा मिनिटाची असणारी मी गोष्ट सांगण्याचा प्रयत्न करतो. अकबराने असणारे काहीतरी बिरबलाला शिक्षा देण्याचं काम केलं आणि त्यांना पाण्यामध्ये उभं राहण्याची रात्रभर असणारी शिक्षा दिली. काळाकट्ट असणारा अंधार, प्रचंड असणारी थंडी, पाण्यामध्ये उभं राहण्याची शिक्षा, त्यावेळेस असणारी निमूटपणे ती शिक्षा सहन केली. ती शिक्षा पाण्यामध्ये असताना निमूटपणे सहन करत असताना त्या व्यक्तीला असणारा कुठंतरी एक दिवा दिसला, दीपक दिसला आणि त्या दीपककडे पाहून त्यांनी पूर्ण रात्र काढली. सकाळी उठल्याच्या नंतर सकाळी परत पुन्हा दरबारात बोलावल्याच्या नंतर विचारलं गेलं की एवढ्या असणाऱ्या थंडीच्या दिवसात पाण्यामध्ये असताना सुद्धा तुम्ही विचलित न होता कशा पद्धतीने तिथं राहिलात? तर बंधूंना त्यांनी उत्तर दिलं की काळाकुट्ट अंधार होता, थंडी प्रचंड होती, थुरथुर करत होतो, परंतु मला समोर एक दीपक दिसला आणि त्या दीपकच्या असणाऱ्या तेजाने, त्या दीपकच्या असणाऱ्या ऊर्जाने मी माझी असणारी रात्र त्याकडे पाहून काढली. बंधूंनो, हे दीपक त्या पद्धतीचा असणारा दीपक आहे. हा दीपक समाजासाठी अहोरात्र काम करून पूर्ण त्याग करण्यासाठी तयार आहे. हा वसा त्यांनी घेतला. माझी एकच समाज बांधवांना विनंती असेल की या दीपक मध्ये असणारं तेल कुठेही कमी पडी देऊ नका, वाद कुठेही खंडू देऊ नका. होतावाई असणाऱ्या समाज बांधवांनी त्यामध्ये तेल टाकण्याचं काम जरूर करावं. तेल टाकण्याचे दोन अर्थ होतात, त्या भानगडीत मी जाणार नाहीये, परंतु तेल टाकावं. तेल जर कुणाला टाकता आलं नाही तर कमीत कमी त्यामध्ये पाणी टाकण्याचं पापक काम करू नये, अशी सुद्धा विनंती त्या माध्यमातून मी करेन. कारण हा एक दीपक जरी आज आपल्याला दीपक दिसत असला आणि हा पेटत असला तरी सुद्धा दीपकने दीपक, दीपकने दीपक पूर्ण पेटून या महाराष्ट्रामध्ये सुद्धा मोठा भडका झाल्याशिवाय राहणार नाहीये. आणि प्रचंड प्रमाणात अंधारमय अवस्थेत असलेला आपला मागण्या या परत परत पुन्हा आणखीन उजाडात आणण्याचं काम बंधूंनो या माध्यमातून, या दीपकच्या माध्यमातून होणार आहे. म्हणून अत्यंत चांगला लढा माननीय दीपक भाऊंनी हातात घेतला. बऱ्याच जणांना असणाऱ्या या गोष्टी थोड्याशा नाविन्यपूर्ण, थोड्याशा वेगवेगळ्या पद्धतीने वाटत जरी असल्या तरी आरक्षणाच्या संदर्भात काय भूमिका घ्यावी, कशी घ्यावी या संदर्भातले ते अत्यंत हुशार आहे, अत्यंत अभ्यासू आहे आणि त्याच पद्धतीने अत्यंत त्यागमय आहे. त्या माध्यमातून त्यांनी आतापर्यंतचा प्रवास घडवला. इथून पुढे सुद्धा चांगला असणारा प्रवास त्यांच्या माध्यमातून नक्कीच घडेल. सामाजिक असणारी भान ठेवून आणि समाजासाठी जे जे काय करता येईल, वास्तविक पाहता आज समाजाचं ते नेतृत्व करतायत, पण समाजाच्या नेतृत्वाच्या पलीकडे जाऊन सुद्धा जिथं अन्याय, अत्याचार, दुराचार, व्यभिचार, भ्रष्टाचार या गोष्टी त्यांच्या कानावर पडतात, त्या त्या वेळेस दीपक भाऊ आवर्जून असणारे चार पावलं पुढे येऊन लढा देण्यासाठी बंधूंना तयार झालेलं आहे. हेही सुद्धा आम्ही जवळून बघितलेलं आहे. वास्तविक पाहता तुम्ही म्हणत असाल की दीपक भाऊ बद्दल हा माणूस असं का बोलतो? वास्तविक पाहता त्यांनी सुद्धा निवडणूक आमच्या भावाच्या विरोधात लढवलेली आहे.
मोठ्या मनाने अत्यंत चांगल्या अंतःकरणाने सुद्धा निवडणूक कशा पद्धतीने लढवली पाहिजे त्या पद्धतीने सुद्धा लढवली, पण मनामध्ये बंधूंनो कुठेही कटुता नाहीये. हा एक आदर्श घेण्यासारखा आहे आणि असं असणारं चांगलं नेतृत्व आपण जपावं. महाराष्ट्रातलं एक उदयनमुख असणारं नेतृत्व आपण सगळ्यांनी त्याच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे आणि त्याला आपण होता होईल ताकद देण्याचा प्रयत्न बंधूंनो करावा. जालन्याच्या भूमीचा इतिहास जगाच्या पाठीवर आज होतोय. पुन्हा आणखीन इथं लबानी समाजाचा असणारा, बंजारा समाजाचा अत्यंत ऐतिहासिक असणारा मोर्चा मोठा झाला. मराठा समाजाचे मोर्चे कशा पद्धतीने झाले हे सर्वश्रुत असणाऱ्या जगाला माहिती आहे. पुनश्च आणखीन धनगराचा असणारा एल्गार हाही सुद्धा असणाऱ्या महाराष्ट्राच्या तमाम भारताच्या असणाऱ्या जगाला दाखवण्याचं काम जो पूर्वी इतिहास असणाऱ्या दीपक भाऊंनी सांगितलं त्याच पद्धतीने पुनश्च आणखीन त्याची पुनरावृत्ती व्हावी अशी सुद्धा अपेक्षा व्यक्त करतो. आणि इतर समाजाचे असणारे जे ST आरक्षित असणारा जो वर्ग ऑलरेडी आहे त्यांनाही सुद्धा माझी विनंती आहे की त्यांच्याही आरक्षणाला कुठेही सुद्धा धक्का लागणार नाहीये, त्यांनी सुद्धा घाबरून जाण्याचं कारण नाहीये. ज्या वेळेस असणारे गव्हर्नमेंट एखादी भूमिका घेईल त्यावेळेस त्या समाजात असणारे कुठेही भांडण तट्टा होणार नाहीये. उदात्त हेतूने असणारी ती भूमिका घेतली पाहिजे. आणि खूप वर्षापासून ती असणारी मागणी पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही करू हे खूप जणांनी ऐकलेली मागणी मला असं वाटतं की परत खूप कॅबिनेट झाल्या, परंतु दीपक भाऊच्या माध्यमातून कुठेतरी त्या कॅबिनेटच्या असणाऱ्या लोकांना सुद्धा भगवंत परमेश्वर कुठेतरी सुबुद्धी देव आणि त्यांना कुठेतरी असणारी मागचा आपला व्हिडिओ, मागचा असणारा लावलेला कॅमेरा, ऑडिओ या माध्यमातून पुनश्च आणखीन अवलोकन व्हावं आणि त्यांनी ठोस असा कार्यक्रम घेऊन पुनश्च माझ्या धनगर समाजाला ST प्रवर्गामध्ये नेण्यासाठी शासनाने असणारे थातूर मातूर कारवाई करू नये, परत पुन्हा आणखी समाजाला भडकवण्याचं काम करू नये. जो काही निर्णय घेसाल तो निर्णय अत्यंत चांगला असावा, पारदर्शक असावा. त्या समाजाला पुनश्च आणखीन रोडवर येऊ देण्याचं काम त्यांनी करू नये. ज्या पद्धतीने असणाऱ्या धनगर समाजाला NTC मध्ये टाकण्याचा प्रयत्न माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी सुद्धा त्या काळात घेतला, त्याला बंधूंना कुठेही हात लागला नाहीये. त्याच पद्धतीने ST प्रवर्गामध्ये सुद्धा निर्णय या असणाऱ्या केंद्र सरकार व राज्य सरकारने सुद्धा घ्यावा अशी सुद्धा एक आग्रहाची विनंती करतो. आणि सामाजिक सलोखा या असणाऱ्या शासनाने लवकरात लवकर दाखवावा आणि समाजात असणारा भेदाभेद संपून पुनश्च आणखी सर्व समाज एक आहोत याची असणारी दिशा दाखवण्याचा प्रयत्न करावा. दीपक भाऊ ची काळजी दीपक भाऊ, आपण सगळेजण असणारे त्यांच्या बरोबर आहे. त्यांच्या असणाऱ्या काळजी सुद्धा अत्यंत घेणं काळाची गरज आहे. एक जर व्यक्ती कोलमडला तर बंधूंनो, येणारी दिशा कशा पद्धतीने कोलमडते हे सांगण्याची गरज नाहीये. म्हणून मी आग्रहाची विनंती करेल की एकाने एक, एकाने एक असा दिवा वाढवत जावा. अंधारमयातून असणाऱ्या प्रकाशमयकडे जाण्याचं काम आपण करावं, एवढीच अशी आग्रहाची विनंती करतो. आणि या सरकारचं फिरलेलं डोकं ठिकावर आणण्यासाठी या पद्धतीने लोकमान्य टिळकांनी नारा दिला, त्याच पद्धतीने महात्मा फुले यांनी घेतलेला आसूड जर यांना योग्य भाषेमध्ये समजत नसेल तर त्या आसुडाचा सुद्धा योग्य वापर बंधूंनो येणाऱ्या काळामध्ये करावा लागेल. त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला सज्ज राहावं लागेल. आणि या सरकारने लवकरात लवकर प्रत्येक असणाऱ्या आंदोलकांची, प्रत्येक असणाऱ्या उपोषणाची जास्तीत जास्त तब्येत कशा पद्धतीने ढासळू न देता, त्या असणाऱ्या मानसिक स्थितीतून असणाऱ्या त्यांना विकार न होऊ देता त्याची काळजी घ्यावी आणि त्यांना लवकरात लवकर न्याय देण्याचं काम करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो, थांबतो.